एकदम भारी येतो. गणेशचे कंदडे मक्काचे.
मक्काचे, गणेशचे नाही.
अरे ते मक्काचे शा.
हे असं दाखव लोकायला. अरे ते सोडून दे धरे.
का रे पोरग पाय ना रे, वर ये ना गाडीवर येड्या.
इधर ना ते काकी बोट बीट सोडून.
पाय बरं रे. बस झाले एक गाठी.
इधर रे खा दावा खा.
काय राहते?
गाडी.
Not tension घेईंग paper. Tension घेऊन काही डोक्याला काही होणार नसतं.
जे आहे ते विसरून जात असतं.
हां.
चोपड्याचा पक्का धर रे भाऊ, हा. सारा धर बर का खाली या इकडं.
हे आपलं धरण मित्रांनो. इथं मक्का होती, ती पूर्ण पाण्यात गेली, आता त्याला काहीच राहिलेलं नाही. पूर्ण हे पहिले 2 महिने पाण्यात होतं, आता पाणी गेलेलं आहे. आता याचं संपून संपत संपत आलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण पाण्यात होतं हे. हे दिसतंय का दगड झाड, थोडंच पाणी राहिलेलं आहे. पण आता शेंडे तोडून आणलेले आहे गणाच्या वावरातून. अहो जमतच नसतं. हे बघू शकता तुम्ही पाणी. मी लहान होतो याच्यात पोहायला आणायचं मला समजत नव्हतं म्हणून, पण आता मोठ्या पाण्यात जातो आम्ही पोहायला. काय आता म्हण ना. जेव्हा सांडपाणी चालू होतं का, म्हणजे पूर्ण पाणी होतं इथं. हे बघा खंगळून गेलेलं आहे, पूर्ण माती होती. हे पूर्ण असं पाण्याने भरलेलं राहायचं. इकडे हे झाडांना पाणी लागेल होतं. इथून गुडघे एवढं पाणी चालू होतं, गुडघ्याच्या वरती कंटिन्यू. आपले आजोबा आलेले म्हणजेच #अण्णा.
हा, चालेल चालेल. आणून द्यायला होत्या सार्थक. हा, अरे मग.
चालतो का माझा?
हा, जाणार तर आहे का नाही?
आम्याच.
कुठं लावायची?
अरे गणेशचे टोंगळे मित्रांनो, टोंगळे. आता आम्ही आणलेले गायला शेंडे, तर ते काढून घेतो आपापले इडं आणि गणेशचे तिडं. ते पहा, आपली वासरी बघू राहिली, वरडत होते आत्ता.
तुझ्यासाठी चांगलं सगळं. थांब थोडंफार. ए, घे, सोड ना, सोड ना. हे सांग ना, हे पाय नाही ते कॅमेरा घेऊन येतो नुसतं सकाळी. सोड तू.
अजून काही बोलायचं आहे का तुला माझ्याबद्दल? आज चांगले चांगले शब्द.
चांगले शब्द आहे, तू काळा आहे.
अजून?
अरे.